नमस्कार, मी शोभा जाधव. आज आपण अगदी सोपी रेसिपी बनवणार आहोत, जी की आपल्याला इडली आणि डोसाबरोबर आपण चटणी बनवतो. ती मी चटणी तुम्हाला दाखवणार आहे, ओल्या खोबऱ्याची चटणी. तर आता मी एक ना अख्खा नारळ घेतलेला आहे, त्याच्यातली मी अर्धी वाटी खोवून घेतलेला आहे. तर बाकीचं साहित्य मला लागणार आहे. तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, कारण का नारळ लहान होता म्हणून मग अर्धी वाटी घेतलेली आहे. एवढी सारी कोथिंबीर घेणार आहे. एक फांदी आहे कढीपत्त्याची, ते मी कढीपत्त्याची स्वच्छ धुवून घेतलेले आहे, ते आपण वाटण्यासाठी घेणार आहोत. अर्धा लिंबू घेणार आहोत, तो नंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि दोनच लसणाच्या पाकळ्या, अगदी दोनच, थोडंसं चवीनुसार. आणि चवीनुसार मला साखर लागणार आहे, छोटा चमचाभर, आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. एक छोटा मिक्सरचं भांडण भांडं आहे माझ्याकडे, ते आपण त्याच्यामध्ये आपण वाटण करूया. अतिशय सोपी रेसिपी आणि अगदी चवदार होते ही चटणी. याला फोडणी वगैरे काही करायची नाही आहे, फक्त कच्ची वाटायची. त्यामुळे छोटा चमचा भरून साखर टाकते. लिंबू असा आपण पिळून घेऊया त्याच्यामध्ये. आणि लिंबाचं कसं असतं माहिती आहे का, थोड्या प्रमाणात चटणी केली तर लिंबू पिळायचा नाही तर मग आहे ना, आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर पटकन खराब होते काही आंबट पदार्थ टाकला तर. मग ते ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर करा, नाहीतर मग नाही केलं तरी चालणार आहे. आणि चवा चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. इथे चवीनुसार मी मीठ टाकते. थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी थोडं. आणि हे छान आपल्याला आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता, छान बारीक वाटलेली ओल्या नारळाची चटणी आपण आता एका बाउलमध्ये सर्व करूया हिला. ओल्या नारळाची चटणी आपली तयार आहे. ही इडली आणि डोसेसोबत खूप छान लागते. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.